नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पालकांच्या आग्रहास्तव नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस ते सव्वीस चालू करत आहोत. यामध्ये आपण अर्जुना बॅच चालू करणार आहोत. तर यामध्ये अर्जुना बॅचचा कालावधी तब्बल एक वर्ष असणार आहे, म्हणजेच बारा महिने. या अर्जुना बॅच मध्ये आपण दोनशे पेक्षा जास्त सराव पेपर प्रॅक्टिस करून घेणार आहोत. या अर्जुना बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये सर्व नोट्स उपलब्ध होणार आहेत. आपली अर्जुना बॅच वीस डिसेंबरपासून चालू करत आहोत. ज्या मुलांना लाईव्ह डेमो पाहायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी वीस ते पंचवीस डिसेंबर पर्यंत तुम्ही लाईव्ह डेमो पाहू शकता. आणि या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे सहा हजार रुपये फीस आहे. त्यामध्ये जे विद्यार्थी पहिल्या पन्नासमध्ये ऍडमिशन लवकरात लवकर घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांना वीस टक्के डिस्काउंट दिला आहे, म्हणजेच फक्त चार हजार आठशे रुपये आपली फीस आहे. त्वरा करा, मर्यादित प्रवेश आणि या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.